नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण 300 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती विज्ञान. मलेरिया या आजारावर कोणत्या औषधाचा वापर केला जातो? मलेरिया या आजारावर क्विनाइन या औषधाचा वापर केला जातो. खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? ॲनाफिलिस डासाची मादी यामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो. गाजरामध्ये कोणते व्हिटॅमिन जीवनसत्व असते? व्हिटॅमिन ए हे गाजरामध्ये असते. कोणत्या वायूस हसविणारा वायू असे म्हटले जाते? नायट्रस ऑक्साईडला हसविणारा वायू असे म्हटले जाते. उंचीतील फरक कोणत्या उपकरणाने मोजतात? अल्टीमीटर या उपकरणाने उंचीतील फरक मोजतात. व्हिटॅमिन सी कोणत्या फळात सर्वात जास्त आढळते? संत्री या फळात व्हिटॅमिन सी सर्वात जास्त आढळते. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? लोह याची आवश्यकता हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी असते. आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व असते? सी जीवनसत्व आवळ्यामध्ये असते. खालीलपैकी कोणते सुपरसॉनिक क्षेपणास्त्र भारताने जगात सर्वप्रथम विकसित केले आहे? ब्रह्मोस हे सुपरसॉनिक क्षेपणास्त्र भारताने जगात सर्वप्रथम विकसित केले आहे. गहू पिकातील खालीलपैकी कोणते जनुक गहू पिकात बुटकेपणा आणण्यास कारणीभूत आहे? नोरेन हे जनुक गहू पिकात बुटकेपणा आणण्यास कारणीभूत आहे. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून नियंत्रित केले जाते? लहान मेंदू याच्याकडून शरीराचे तोल सांभाळण्याचे काम नियंत्रित केले जाते.
सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता? देवमासा हा सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. खालीलपैकी कोणते जीवनसत्व रक्त गोठवण्याकरिता आवश्यक आहे? के जीवनसत्व रक्त गोठविण्याकरता आवश्यक आहे. सेफ्टी लॅम्पचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? हम्फ्रे डेव्हिड या शास्त्रज्ञांनी सेफ्टी लॅम्पचा शोध लावला. सुनीता विल्यम कोण आहेत? सुनीता विल्यम अंतराळवीर आहेत. सेट टॉप बॉक्स कोणत्या घरगुती उपकरणाशी संबंधित आहे? TV या उपकरणाशी सेटअप बॉक्स संबंधित आहे. बेरीबेरी हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? जीवनसत्व ब याच्या अभावी बेरीबेरी हा आजार होतो. युनियन कार्बाईड वायू दुर्घटना कोणत्या शहरात झाली होती? भोपाळ या शहरात युनियन कार्बाईड वायू दुर्घटना झाली होती. खालीलपैकी कोणता संसर्गजन्य रोग नाही? मधुमेह हा रोग संसर्गजन्य रोग नाही. दुधामधून कोणते घटक अत्यल्प प्रमाणामध्ये मिळते? लोह हे घटक दुधामधून अत्यल्प प्रमाणामध्ये मिळते. ग्वायटर हा रोग कशाच्या कमतरतेमुळे होते? आयोडीनच्या कमतरतेमुळे ग्वायटर हा रोग होतो. डायनामाइटचा आविष्कार कोणी केला? अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा आविष्कार केला. घरातील सर्व विद्युत उपकरणे कशा पद्धतीने दाखवतात? समांतर जोडणी या पद्धतीने घरातील सर्व विद्युत उपकरणे दाखवतात.
कोवळ्या सूर्यप्रकाशापासून कोणते जीवनसत्व मिळते? डी जीवनसत्व कोवळ्या सूर्यप्रकाशापासून मिळते. अन्नपदार्थाची ऊर्जा कोणत्या परिमाणात मोजली जाते? कॅलरीज या परिमाणात अन्नपदार्थाची ऊर्जा मोजली जाते. कोणत्या वायूमुळे मुख्यत्वे ओझोन थराचा ऱ्हास होतो? क्लोरोफ्लोरोकार्बन या वायूमुळे मुख्यत्वे ओझोन या थराचा ऱ्हास होतो. हृदयाच्या आवरणाला काय म्हणतात? परिहृदयपटल हे हृदयाच्या आवरणाला म्हणतात. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे? मुंबई येथे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आहे. कोणत्या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात? जीवनसत्व ड यामुळे हाडे बळकट होतात. रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येतो? अ जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा येतो. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.